खेड तालुका ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं मंगळवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त राजगुरुनगर शहरात ज्येष्ठ नागरिक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यासाठी पुणे जिल्हा परिषदेचे माजी गटशिक्षणाधिकारी सिद्धार्थ चव्हाण यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. या मेळाव्याला खेड तालुक्यातील ज्येष्ठ नागरिक, महिला व पुरुषांनी उपस्थित राहून आपला चांगलाच प्रतिसाद दिल्याचं दिसून आले. यामुळे कार्यक्रमाची रंगत वाढली आहे. या प्रसंगी ज्येष्ठ नागरिकांना मार्गदर्शन करताना सिद्धार्थ चव्हाण म्हणाले, आपलं वय झालं असं समजू नका. प्रत्येकाच्या अंगी एक अद्भुत शक्ती असते, तिचा योग्य वापर करा आणि उरलेलं आयुष्य मनसोक्त आनंदी जीवन जगा. या प्रसंगी राजगुरुनगर शहराचे माजी सरपंच प्रदीप शेठ कासवा, पत्रकार सतीश चांभारे, पत्रकार विजयकुमार जेठे, खेड तालुका ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष मधुकर खेडकर, उपाध्यक्ष बाळासाहेब गवते, खजिनदार अनंत भालेकर, संचालक मंडले साहेब, हिरामन पडवळ, सुधाकर कुलकर्णी, लक्ष्मणराव जोशी, काशीद साहेब, रवींद्र काळे, कैलास सांडभोर, सुधाकर एके, उर्मिलाताई जोशी, सुरेखाताई जांभळे, विठ्ठलराव भोर, शंकरराव बोरसे, शांताराम मडके, सुधाकर घोलप, प्रतापराव पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार राजन जांभळे यांनी केला आहे.
का हसत हसत जगायचं तुम्हीच ठरवा. पेला अर्धा भरलेला आहे का पेला अर्धा रिता आहे, तुम्हीच ठरवा कसं जगायचं. ज्येष्ठ नागरिक मित्रांनो, आयुष्यामध्ये कसं जगायचंय हे तुमची तुम्ही ठरवा. जो जे वांचील तो ते लाभो प्राणी जाती, ज्याला जे जे हवंय ते ते जगा. तुम्ही असं स्वतःला कधीही आता समजू नका की माझी आता वार्धक्याकडे वाटचाल चाललेली आहे, आयुष्याची संध्याकाळ कधी होईल हे मलाही सांगता येणार नाही, पिकलं पान आहे कधीही गळून पडेल, पण असं मग कुणीही मानू नये. त्याचं कारण सांगतो की आपण शक्तीनं ताकदीनं जरी कमी असलो ना तर प्रत्येकाच्या ठाई देवत्व आहे, प्रत्येकाच्या ठाई ईश्वराची शक्ती आहे, प्रत्येकाच्या ठाई एक अनामिक अशी शक्ती आहे. अनुरेणुहुनी तो कडा परी तुका आकाश आहे. हा अणू किती आहे? फार छोटा आहे. रेणू किती आहे? फार छोटा आहे. विज्ञानाचा शोध जरी कधी लागलेला असेल पण अणू आणि रेणूची व्याख्या जी आहे ती संत तुकारामांनी ती त्या काळामध्ये करून ठेवली की तुमच्या ठाई इतकी मोठी ताकद आहे, तुमच्या ठाई इतकी मोठी प्रेरणा आहे, तुमच्या ठाई इतकी मोठी शक्ती आहे की तुम्ही इतरांच्या पेक्षाही खूप खूप मोठे आहात.